स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. प्रत्यक्ष मनसैनिकांना त्यांचे नेते असलेले स्वतः राज ठाकरे यांनीच हाताची घडी तोंडावर बोट असा झटका मारलेला आहे आणि त्यांना आता गपचूप राहण्याशिवाय पर्याय नाही. केवळ मनसैनिकांनाच सांगितले असं नाही, त्यांनी भले मनसैनिकांना प्रत्यक्ष सांगितलं असेल की युतीच्या बाबत कोणी काहीही बोलायचं नाही, <laughs> पण तो खऱ्या अर्थाने फटका म्हणा किंवा थप्पड हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार दोन दिवसापासून नाचत सुटले होते त्यांना बसलेली आहे. आम्ही हे वारंवार सांगत आलेलो आहोत की राज ठाकरे हे जबाबदार राजकीय नेते नाहीत. राज ठाकरेंची प्रत्यक्ष तोंडाची बडबड आणि प्रत्यक्ष कृती याच्यात काहीच ताळमेळ नाही. किंबहुना राजकीय पक्ष म्हणून ते काही कृती करत नाहीत हा आता आमचा आक्षेप. वीस वर्षाचा म्हणजे वीस वर्षापासून ते Shivsena पासून बाजूला झालेत, एकोणीस वर्ष. दोन हजार सहाचा त्यांचा पक्ष आहे मनसे, त्यांनी काढलेला, बाळासाहेबांच्या हयातीत आहे, असं नाही की बाळासाहेबांच्या माघारी आहे. आणि जेव्हा ते आता असं म्हणतात की हे म्हणजे राज ठाकरेंवरती मी नंतर दोष देईल, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर टाळ पिटणारे हे जे सगळे भाजप आर एस एस संघद्वेषी, मोदी द्वेषी, अमित शहा द्वेषी जे पत्रकार आहेत त्यांची अडचण आहे खरी. आमचा एक फार साधा मुद्दा आहे वारंवार, मी तुम्हाला जुना संदर्भ देतो. दोन हजार चौदाची निवडणूक झाली आणि पंधरा का सोळामध्येच Maharashtra तले एक नाटककार पत्रकार असलेले त्यांनी एक लेख लिहिला होता, आता मी त्यांचं नाव घेत नाही, की भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर आता कार्यकर्ते, त्याच्यानंतर नट, अभिनेते, विचारवंत ह्यांनाच कशी लढाई लढावं लागणार आहे, कारण की राजकीय पक्षांनी कसे हत्या टाकले. दोन हजार चौदा पंधराचीच गोष्ट आहे बरं का. भारतामध्ये आणि नंतर Maharashtra मध्ये Congress चं आणि तथाकथित सगळ्या पुरोगाम्यांचं पानिपत झाल्याच्या नंतर पहिलं रडू कोणाला फुटलं होतं की जे त्यांच्या पदराआड दडून होते, ह्यांच्या सगळ्या ज्या संस्था होत्या, ह्यांच्या ज्या सगळ्या बाकीचं सगळं जे चाय काय चालायचं, परदेशी सेमिनार असो किंवा मोठ्या मोठ्या गप्पा असो, म्हणजे आणीबाणी विरुद्ध ज्या इंदिरा आणीबाणीच्या विरोधात इंदिरा गांधींच्या विरोधात लढणारे तुरुंगात गेलेले सगळे पुरोगामी चळवळीतले किंवा एकूणच चळवळीतले, कारण की त्याच्यामध्ये संघवाले पण मोठ्या प्रमाणात होते, संघवाल्यांची संख्या जास्त होती, परत मी जबाबदारीने वाक्य करतो. आणि नंतर मात्र सगळे संघवाल्यांनी पूर्णपणे भारतीय जनता पक्ष ह्या नावानं वेगळा मार्ग निवडला आणि तेव्हापासून आज तागायत Congress चा विरोध ही भूमिका कायम ठेवलेली आहे. गंमत म्हणजे आणीबाणीमध्ये राजकीय पक्ष जाऊ द्या, पण त्यांच्या बरोबरीनं असलेले पत्रकार विचारवंत जे सगळे विरोधामध्ये होते इंदिरा गांधींच्या इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये एकमुखानं बोलत होते, ते सगळे बघता बघता पलटून गेले.
एकोणीसशे नव्वदच्या रामजन्मभूमी आंदोलनाचं कारण करून हे सगळं कारण पुढं करून ह्या सगळ्यांनी Congress च्या पदरामागं लपायचं धोरण ठरवलं. वस्तुतः यांना जसा Congress चा विरोध होता तो कायम ठेवून नवीन जे भाजपनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हिंदुत्वाचं आणि धार्मिक वातावरण तयार केलं ह्याच्या विरोधामध्ये एक वेगळी आघाडी ते उघडू शकले होते की जी प्रत्यक्ष विश्वनाथ सिंग यांच्या रूपानं उघडली होती. जनता दलाची स्थापना झालेली होती, पण जसं त्या जनता पक्षाचे तुकडे झाले, एक दल के तुकडे हजार हुए असं झालं ते जनता दलाचं नंतर. आणि हे सगळे पुरोगामी त्याच्यामध्ये विखुरलेले होते. या सगळ्यांना एकत्र करून आतापासूनच म्हणत नाही मी, एकोणीसशे एकोणनव्वद पासून सांगतो, विश्वनाथ प्रताप सिंग यांनी शपथ घेतली ते तथाकथित तिसऱ्या आघाडीचं, पुरोगामी आघाडीचं प्रतिनिधित्व होतं. मग ते का नाही टिकवता आले या सगळ्यांना मिळून? बाकीचे पक्ष फुटणं वगैरे आपण समजू शकतो. हा जनता पक्ष जनता पक्ष आधीचा, नंतरचा जनता दल किती वेळा फुटला मोजदाद सुद्धा करता येत नाही. अगदी आता कर्नाटकामध्ये ज Janata Dal secular J D S, Janata Dal united त्या नितीश कुमारांचा, आर जे डी लालू प्रसादांचा पक्ष आणि चौथा म्हणजे मुलायम सिंगांचा समाजवादी पक्ष, हे त्या जनता दलाचे तुकडे आहेत. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. आणि अजून एक त्याच्यातला तुकडा म्हणजे नवीन पटनायक यांचा बिजू जनता दल बीजेडी, हे सगळे त्या जनता दलाचे तुकडे आहेत. त्याच्यामध्ये बिजू जनता दल एकमेव फक्त नवीन पटनायक अपवाद आहेत की त्यांनी ह्यांच्यासारखं कुठल्याही पद्धतीचं आक्रस्ताळ राजकारण केलं नाही, भाजपला विरोध केला किंवा प्रसंगी तटस्थ राहिले, पण Congress च्या कधी कयामध्ये गेले नाहीत. म्हणजे ते जे धोरण होतं त्यांच्या वडिलांचं बिजू ज पटनायक यांचं, ते त्यांनी कायम ठेवलं आणि त्यांनी त्यांचा Congress विरोध स्पष्ट केला. म्हणून परिणामी ते आतापर्यंत सत्तेवरती होते आणि आताही विरोधक म्हणून त्यांना जागा आहे तिथे ओरिसामध्ये. आता राज ठाकरेंचं समर्थन करणारे राज ठाकरेंनी, म्हणून मी जे म्हणतो आहे की ह्यांना कसं काय त्यांनी थोबाडीत लगावली, आम्ही जे म्हणतो चपराक लावली ती ह्या पद्धतीने. तुम्हाला राज ठाकरे उद्धव ठाकरेशी एरवी काही देणे घेणं नव्हते. हे सगळे लोक राज ठाकरेवरती टीका करायचे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जेव्हा सत्ता आली त्याच्या मागं पुढची राज ठाकरेंची भाषणं, वक्तव्य आणि बाळासाहेबांचं कसं पुढचा वारस आहे या दृष्टीनं प्रोजेक्ट केलेलं होतं शिवसैनिकांनी. उद्धव ठाकरेंचा तर तेव्हा विषयच नव्हता. आणि नंतर सुद्धा अगदी बाळासाहेब गेल्याच्या नंतर चौदाच्या निवडणुकीमध्ये बा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्रेसष्ट जागा जिंकून आल्या. या सगळ्यांना तेव्हा ह्यांचं कौतुक यासाठी वाटलं होतं की भाजपच्या विरोधात आहेत म्हणून. हे सगळे लोक दो त्या दोन तीन महिने त्या सरकारमध्ये सुरुवातीच्या काळात उद्धव ठाकरे विरोधात होते तोपर्यंत त्यांचं कौतुक करत होते आणि नंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये सामील झाले की यांच्या विरोधात गेले. परत दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी टांग दिली भाजपला की लगे ह्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात झाली. म्हणजे काय चाललंय यांचे? म्हणून राज ठाकरेंनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की कोणी बोलायचं नाही म्हणून युतीच्या संदर्भात, तसं ह्यांच्या सुद्धा एका अर्थाने चपराक लगावलेली की गपचूप बसा म्हणून. त्याच्यावरची उसंतवाणी.
संपला मेळावा निष्प्राण तोरण काहीच धोरण ठरले ना. सैनिक तेवढे बोलती जोशात नेते हे कोशात पोचलेले. लिब्रांडू जमात बोले पत्रकार कमळीची हार होणारच. कृष्ण कुंजवर गरजला आवाज बोलू नका आज काही कुठे. तलवार पुन्हा करून या म्यान सैनिक हो मौन गुपचूप. शब्दात आवेश काही नाही कृती हीच राजनीती ओळखावी. उडण्याआधीच कटतो पतंग ओळख आहे बिंग कांत म्हणे, ओळख आहे बिंग कांत म्हणे. ह्यांचे पतंग आभाळात जाणारच नाहीत, तुम्हाला मी सांगतो. ह्यांचे पतंग उडण्याआधीच काय, ह्यांचा फक्त मांजाला दोरा आहे आणि पतंग आहे, अजून तो कन्ना बांधणे, त्याला ते जोडणे आणि बाहेर येणे हेही घडलेलं नाहीये. हे काहीच करत नाहीयेत, काहीच करणार पण नाहीयेत. त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पुन्हा मी परत मला राज ठाकरेंवरती मनसे आणि Shivsena हाही विषय आज घ्यायचा नाहीये, पण ह्यांना पाठिंबा देऊन फुकटचे टाळ्या वाजवणारे जे आहेत ना, आपल्याकडं म्हणतात ना गमतीनं की शेजाऱ्याच्या घरामध्ये पोरगं झालं म्हणून तुम्हाला कशाला आनंद आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लेख लेख होईना आणि सवत साईना. तुम्हाला काहीच करता येत नाहीये. उगाच तुम्हाला असं वाटत होतं की तुम्ही काही करता तेव्हा Congress च्या काळात आणि पुरोगामी राजवट, प्रत्यक्षामध्ये तुम्ही गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्यापेक्षा पलीकडे तुमची स्थिती नाहीये. पण त्या कुत्र्याला मात्र वाटतं की आपणच गाडी चालवतो, तशातला प्रकार. हे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे विचारवंत नट अभिनेते आती ते जोपर्यंत फक्त विशुद्ध अशा विचारावरती टिकून आहे तोपर्यंत आपण त्यांचा सन्मान करतो, मी पण करेन. पण ते बाजूला ठेवून जेव्हा हे निर्लज्जपणे कुठल्याही पक्षाचं केवळ तो भाजप विरोधी, मोदी विरोधी, संघ विरोधी, अमित शाह विरोधी म्हणले की जर समर्थन करणार असेल तर त्यांचे हे असे हाल नाही होणार, नाही तर काय होणार. त्याच्यामुळे या सगळ्यांना जे वाटतंय त्याला स्वतः राज ठाकरे यांनीच दोनच दिवसामध्ये सनसनीत थप्पड मारलेली. इथेच थांबूयात. धन्यवाद.